सुटला क्वार्टर फायनलचा फेरा या ठिकाणी सुटला आणि लढत चालू आले. दोघा सुंदर अशी लढत, अड्याल छोटे आणि पड्याल परशा आणि गाड्या सुटल्या. संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य असे बैलगाड्यांचं जंगी मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतो. लढत चालू आहे. एकूण सात गाड्यामध्ये कोण होणार संग्राम केसरीचा मानकरी? अतिशय सुंदर आणि आजच्या या मैदानामधील सात नंबरचा मानकरी, तास क्रमांक सात वर धावलेली गाडी देवांश पाटील सुपणे, अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा सातवा क्रमांकाला. मैदानातील सहा नंबरचा मानकरी, तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आजीबाया तडसर करवडी या गाडीचा सहावा क्रमांकाला. पाच नंबरचा मानकरी, तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर, जीवन ड्रायव्हर नाम या गाडीचा पाचवा क्रमांकाला. चौथा क्रमांक पटकावला तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बाबू भरतरे कडेपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला. तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाळूश्वर माने घरणकी साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा तृतीय क्रमांकाला. दोन नंबरचा बक्षीस पटकावला तास क्रमांक एक वर धावलेली गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया पेठ आणि नासार प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगावकर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. चा एक नंबरचा मानकरी, तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.